नमस्कार, मी सौ सुषमा संतोष घोले, बिलासपूर, छत्तीसगड. माझं वय आहे पन्नास वर्षे. मी अनुराधाताईंचं स्पष्टीकरण अनुकरण करते आहे. त्यांचं स्पष्टीकरण मनाच्या श्लोकांवर असं आहे की मी एक मी पहिल्यांदा श्लोक म्हणून दाखवते. माझा श्लोक क्रमांक दोन असा आहे की मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंचं म्हणणं असं आहे, त्यांनी जे आपल्या श्लोकांद्वारे जे अनुकरण केलेलं आहे त्यांचं म्हणणं असं आहे की समर्थांनी मनाला हे सज्जन मना, कर्म, ज्ञान आणि योग हे तीन मार्ग, भक्तिमार्ग, हे तीन मार्गांपेक्षा सगळ्यात जास्ती भक्तिमार्ग हा श्रेष्ठ आहे, हे त्यांनी आपल्या श्लोकाद्वारे स्पष्ट केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की अगदी सहजनीतीने हे अगदी सहजतेने फार कष्ट न करता देवत्व तुला प्राप्त होईल. फक्त साधू संतांनी ज्यांना निंद्य म्हटलेलं आहे त्याला सोडून जे वंद्य आहे ते करायला योग्य आहे, ते मोठ्या श्रद्धेने कर, कल्याण होईल. कारण परमार्थात श्रद्धेने केलेले कार्य फलरूप होत असते, है ना, हे असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात हे माझ्या सज्जन मना, तू भक्तीच्या मार्गाचे आचरण कर आणि तू भगवंताशी एकरूप होण्याचे ध्येय साध्य करण्याचा तो एकमेव मार्ग आहे. भगवंत भक्तिभावाचा भुकेला असतो आणि भक्तीमुळे तो सहज प्राप्त होतो. हे माझ्या सात्विक सोज्वळ मना, समाजातल्या शहाण्या सज्जन लोकांनी जे जे वाईट जे जे वाईट हे व त्याज्य मानलेले आहे त्या सर्व गोष्टींचा तू त्याग कर आणि आपले व्यक्तिमत्व असे घडव की जेणेकरून समाजातील सर्व लोकांना मान्य असेल आणि प्रशंसनीय असेल. श्री जय जय रघुवीर समर्थ.